दरम्यान गोंदियात सुद्धा अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. थंडीमुळे रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभय भुते यांनी.
पासूनच गोंदिया जिल्ह्यामध्ये थंडीची सुरुवात झाली आणि आज अचानकच थंडीचा जो पारा आहे हा पारा अकरा पॉईंट पाच सेल्सिअस एवढा कमी उतरला आहे आणि हा सर्वात कमी तापमान आज या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. आणि ह्या अचानक वाढलेल्या थंडीमुळेच नागरिकांनाही मोठा त्रास होत आहे व आपण या ठिकाणी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एका रस्त्यावर आहोत आणि या ठिकाणी बघू शकतोय की नेहमी या मार्गावर मोठी वर्दळ राहायची, मात्र आज सकाळ होऊनही या ठिकाणी हे जे रस्ते आहेत हे रस्ते पूर्णतः सुकसुकाट दिसत आहेत आणि पूर्ण खाली दिसत आहेत. या थंडीमुळे आता कुठेतरी नागरिकही घराच्या बाहेर निघायला विचार करत आहेत. अचानक वाढलेली थंडी ही नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. आणि आता आपल्यासोबत इथले एक स्थानिक नागरिक नागरिक आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, आज थंडीचा पारा अचानक कमी झालेला आहे, आपल्याला काय वाटतंय?
आता अचानकपणे तपन तपत होती. आता दोन दिवस झाला अशी थंडी वाढली आहे की आम्हाला आपल्या रोजीरोटीवर जाण्याचा बहुत त्रास होत आहे. आम्ही कोट वगैरे घातल्याशिवाय आम्ही बाहेर पडत नाही. दोन दिवसापासून भरपूर थंडी वाढली आहे.
नक्कीच, आणि अचानकच आता गरमी सुरू होती आणि अचानक दोन दिवसात वाढलेली थंडी आणि एकदम कमी पारा म्हणजे अकरा पॉईंट पाच हे आज गोंदियामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे आणि ही थंडी आणखी पुन्हा समोर वाढेल असाही हवामान विभागाचा अंदाज आहे. Abhay Bhute, N D T V Marathi, Gondia.